दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांवर वडकी पोलिसांची कारवाई, 10 पेटी दारू जप्त. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून अवैध दारू तस्करी करणाऱ्या दोन संशयित आरोपींना वडकी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. ही कारवाई आज गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी पहाटे 5च्या दरम्यान रिधोरा ते विहीरगाव या ठिकाणी करण्यात आली. कळंब येथून राळेगाव मार्गे रिधोरा विहीरगाव या ठिकाणी चारचाकी वाहनात अवैध देशी दारू घेऊन जात असल्याची गुप्त माहिती प्राप्त होताच वडकी पोलिसांनी रिधोरा ते विहीरगाव रस्त्यावर नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार क्रमांक MH 26 V 5726 ही राळेगाव येथून रिधोरा मार्गे विहीरगावकडे जात होती. पोलिसांनी सदर वाहनाला थांबवून झडती घेतली असता अवैध देशी दारू आढळून आली. पोलिसांनी वाहन चालक आरोपीला दारू बाळगणे तसेच वाहतुकीच्या परवान्याबाबत विचारले, मात्र चालकाने परवाना नसल्याचं सांगितलं. पोलिसांनी तातडीने पंचनामा करून देशी दारू, संत्रा 48 नग काचेच्या बाटल्या असे 10 बॉक्स एकूण 33,600 रुपये व स्विफ्ट कार 3 लाख रुपये असा एकूण 3,33,600 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या कारवाईत आरोपी जीवन श्रावण कोकांडे वय 28 वर्ष राहणार डोरली तालुका कळंब, गणेश पांडुरंग पोटफोडे वय 40 वर्ष राहणार कळंब यांच्यावर दारूबंदी अंतर्गत वडकी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, बीट जमादार निलेश वाढई, अविनाश चिकराम, आकाश कुदुशे, अंकुश पाथोडे, विनोद नागरगोजे यांनी पार पाडली.